पलपब साहित्याचा आवाज तुमच्यासाठी खास या ब्रीद वाक्यासह आपल्या सभोवतालच्या चालू साहित्यिक घडामोडीचा आढावा घेऊन मी दिव्या मेस्त्री आपल्या साहित्य गजर या कार्यक्रमात आपले सहर्ष स्वागत करीत आहे. चला तर मग बघूया ठराविक महत्वाच्या साहित्यिक घडामोडी. वयाची शतकपूर्ती केलेल्या चित्रकाराने 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे बोधचिन्ह केले तयार. 15 ऑक्टोबर डॉक्टर अब्दुल कलाम यांचा जन्मदिवस वाचन प्रेरणा दिन म्हणून जगभरात साजरा. 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये स्वतंत्र गझल कट्टा. गुजराती साहित्य परिषद अहमदाबाद येथे वाचन प्रेरणा दिनानिमित्त लेखिका श्रीमती निघत परवीन यांच्या अभिशाप पुस्तकाचा लोकार्पण सोहळा श्रीमती लीना पाटील यांच्या हस्ते संपन्न. सातारा जिल्हा ग्रंथ महोत्सवाच्या कवी संमेलनासाठी 15 कवींची होणार निवड. वयाची शतकपूर्ती केलेल्या चित्रकाराने 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे बोधचिन्ह केले तयार. वयाची 100 वर्ष पूर्ण केलेले ज्येष्ठ व्यंगचित्रकार आदरणीय शी. The. Phadnis यांच्या कुंचल्यातून आगामी 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे बोधचिन्ह साकारले गेले आहे. आदरणीय शी. The. Phadnis यांनी साहित्य संमेलनासाठी साकारलेले हे पहिलेच बोधचिन्ह ठरले आहे. या बोधचिन्हाचे अनावरण 10 सप्टेंबर रोजी पुण्यातील महाराष्ट्र साहित्य परिषदेमध्ये झाले आहे. व्यंगचित्रकार शी. The. Phadnis यांनी हे बोधचिन्ह अत्यंत सुरेख व चातुर्याने तयार केले आहे. तलवारीच्या दुसऱ्या टोकाला त्यांनी पेनाची रचना केल्याने ते आकर्षक दिसत आहे. वयाची शतकपूर्ती केलेल्या चित्रकाराने अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे बोधचिन्ह साकारण्याची घटना साहित्य संमेलनाच्या इतिहासात प्रथमच घडत आहे. 100 वर्षाच्या शी. The. Phadnis यांनी 99व्या साहित्य संमेलनाचे बोधचिन्ह तयार करणे हा साख्य योग देखील सुंदर आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य मंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक मिलिंद जोशी यांचे वक्तव्य. 15 ऑक्टोबर डॉक्टर अब्दुल कलाम यांचा जन्मदिवस वाचन प्रेरणा दिन म्हणून जगभरात साजरा. भारतरत्न आणि माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या जयंतीनिमित्त देशभर आदरांजली वाहण्यात आली. उपराष्ट्रपती CP Radhakrishnan आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी समाज माध्यमावरून डॉक्टर अब्दुल कलाम यांना श्रद्धांजली अर्पण केली. डॉक्टर अब्दुल कलाम यांचा जन्मदिवस वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा केला जातो. या निमित्ताने मुंबईतील राजभवनात अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी मराठी साहित्याचे वाचन करून वाचन संस्कृती जपण्याचा संदेश दिला. तसेच काव्यवाचन आणि प्रेरणादायी लेखांचे सादरीकरण करून डॉक्टर अब्दुल कलाम यांच्या विचारांना उजाळा देण्यात आला.
मंत्रालयातही विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले, ज्यामध्ये शासकीय अधिकाऱ्यांनी डॉक्टर अब्दुल कलाम यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. काही शाळा, महाविद्यालये आणि ग्रंथालयामध्ये वाचन प्रेरणा शिबिरे, निबंध स्पर्धा आणि विज्ञान विषयक प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले. डॉक्टर अब्दुल कलाम यांनी नेहमीच युवकांना मोठे स्वप्न पहा आणि ते पूर्ण करण्यासाठी मेहनत घ्या असा संदेश दिला होता. त्यांच्या या विचारसरणीमुळे आजही लाखो तरुण प्रेरित होत आहेत. या सर्व उपक्रमामधून देशभरात पुन्हा एकदा सिद्ध झाले की डॉक्टर अब्दुल कलाम यांचे विचार, कार्य आणि देशभक्ती आजही जनमानसात जिवंत आहेत. 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये स्वतंत्र गझल कट्टा. सातारा येथे होणाऱ्या 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात स्वतंत्र गझल कट्टा आयोजित करण्यात येणार असून त्यासाठी माननीय विश्वासजी कुलकर्णी, माननीय संजयजी गोरडे, माननीय शिवजी डोईजोडे आणि माननीय संजयजी इंगळे यांची समन्वय समिती गठीत करण्यात आली असून माननीय विनोदजी कुलकर्णी आणि माननीय नंदकुमारजी सावंत या समितीचे मार्गदर्शक असतील. गझल कट्टा प्रमुख म्हणून मसाप पुणेचे सोलापूर प्रतिनिधी माननीय कल्याणजी शिंदे हे काम पाहतील. या सर्वांच्या सहकार्याने गझलकट्टा यशस्वीतेचे शिखर या संमेलनात पार करेल. गझलकट्टाबाबत सविस्तर परिपत्रक हे समिती सदस्य लवकरच जाहीर करतील. या गझलकट्ट्याचे आयोजन संमेलन आयोजन समितीच्या मार्गदर्शनाखाली होणार असून त्यासाठी सर्व तयारी सुरू करण्यात आली आहे. गझलकट्ट्याच्या माध्यमातून मराठी गझल प्रकारातील नव्या प्रवाहांना वाव मिळावी आणि रसिकांना दर्जेदार गझलांचा आस्वाद घेता यावा हा उद्देश आहे. संमेलनात गझल प्रकाराचे सौंदर्य रसिकांसमोर खुलावे यासाठी समितीने विशेष नियोजन केले आहे. संमेलन समितीचे प्रयत्न गझल कट्ट्याला विशेष यश मिळवून देतील असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. गुजराती साहित्य परिषद अहमदाबाद येथे वाचन प्रेरणा दिनानिमित्त लेखिका श्रीमती निघत परवीन यांच्या अभिशाप पुस्तकाचा लोकार्पण सोहळा श्रीमती लीना पाटील यांच्या हस्ते संपन्न. वाचन प्रेरणा दिनानिमित्त अहमदाबाद येथे लेखिका श्रीमती निघत परवीन यांच्या अभिशाप या नव्या साहित्यकृतीचा प्रकाशन सोहळा अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी म्हणून ज्येष्ठ लेखिका कौसरजी दिवान, लेखिका जहारांजी रंगरेज होत्या, तर गुजराती साहित्य परिषदेचे प्रमुख हर्षदभाई त्रिवेदीजी व गुजराती साहित्य परिषदेच्या ग्रंथालयाच्या मंत्री रुपाबेन शेठ, गुजरात काँग्रेस लीडर इरफान शेख यांची विशेष उपस्थिती या कार्यक्रमाला होती. PALLPUB प्रकाशनाच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती लीनाजी पाटील यांच्या हस्ते या पुस्तकाचे प्रकाशन संपन्न झाले.
या प्रसंगी आपले मनोगत व्यक्त करताना त्यांनी सांगितले की अभिशाप हे पुस्तक महिलांच्या शिक्षणातील संघर्ष, सामाजिक रूढी आणि परंपरांच्या बंधनातून मुक्त होण्याचा त्यांच्या प्रयत्नाची कहाणी सांगते. समाजातील पारंपरिक विचारसरणीमुळे महिलांना शिक्षणापासून वंचित राहावे लागते आणि त्यामुळे त्यांच्या प्रगतीचा मार्ग रोखला जातो, हीच या पुस्तकाची मध्यवर्ती कल्पना आहे. या प्रकाशन सोहळ्याचे सूत्रसंचालन श्रीमती शहनाजी तिरमिजी व श्रीमती उमजाजी शेख यांनी केले. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी लेखिका श्रीमती निघत परवीन यांच्या सामाजिक संवेदनशीलतेचे आणि वास्तववादी लेखनशैलीचे विशेष कौतुक केले. या प्रसंगी विविध साहित्यिक आणि वाचक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
है. ये कलम है साहब, कलम ही रहेगी. ये कलम है साहब, कलम ही रहेगी, कभी कलम न होगी. अगर कलम हो भी गई कलम से तो कलम होकर भी कलम न होगी. जी हाँ, कलम की बानगी भी काबिल तारीफ है, जज्बातों को बेहतरीन आवाज दे जाती है.
सातारा जिल्हा ग्रंथ महोत्सवाच्या कवी संमेलनासाठी 15 कवींची होणार निवड. 99वे अखिल भारतीय साहित्य संमेलन जानेवारी 2026 रोजी सातारा येथे संपन्न होणार असून त्यानिमित्त सातारा जिल्हा ग्रंथ महोत्सव आणि मराठी साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. समृद्ध परंपरा असणाऱ्या ग्रंथ महोत्सवाच्या यावर्षी रौप्य महोत्सव साजरा होत आहे. या निमित्ताने हा ग्रंथ महोत्सव 7, 8, 9, 10 नोव्हेंबर रोजी साजरा होणार आहे. कवींची संमेलनपूर्व निवड करण्यासाठी शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचे व खुले कवी संमेलन शनिवार दिनांक 25 ऑक्टोबर 2025 रोजी दीपलक्ष्मी सांस्कृतिक हॉल कन्या शाळेच्या मागे सकाळी 8:30 वाजता सुरू होणार आहे. या कवी संमेलनामध्ये सहभागी होणाऱ्या एकूण कवींपैकी 15 कवींची निवड ही ग्रंथ महोत्सवातील सहभागी कवींच्या मध्ये होणार असून त्यासाठी अधिकाधिक कवींनी यामध्ये सहभागी व्हावे असे आवाहन ग्रंथ महोत्सव समितीच्या संयोजकांनी केले आहे. या कवी संमेलनामध्ये भाग घेण्यासाठी पुढील क्रमांकावर संपर्क साधावा. माननीय सुनीता कदम मॅडम, 9822112155. माननीय प्रदीप कांबळे सर, 9767928620. या रसिक हो, या होत्या साप्ताहिक चालू साहित्यिक घडामोडी. चला तर मग भेटूया अशाच चालू साहित्यिक घडामोडीचा आढावा घेऊन पुढच्या कार्यक्रमात. तोपर्यंत लिहिते व्हा, बदल घडवा.